Hello guys, welcome back to my channel. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की आपला व्हिडिओ जर ग्रो करायचा असेल तर जेव्हा यूट्यूब आपल्या चॅनलला रिकमेंडेशन करीत करत असेल तरच आपला व्हिडिओ ग्रो होईल. तर आपल्या चॅनलवर व्ह्यूज जर पाहिजे असतील तर यूट्यूबने आपला व्हिडिओ रिकमेंडेशन करायला पाहिजे आणि जर यूट्यूब आपला व्हिडिओ रिकमेंडेशन करत असेल तर आपल्या चॅनलला ग्रो होण्यापासून
कोणी पण थांबवू शकत नाही.
म्हणजे आपले चॅनेल ग्रो होणारच. परंतु मित्रांनो, त्यासाठी आपल्या व्हिडिओचे कॉन्टेंट चांगले पाहिजे आणि आपण स्वतः फेस कॅम व्हिडिओ बनवला पाहिजे. तर मित्रांनो, मी काही ट्रिक्स सांगणार आहे, तर त्या ट्रिक्स जर तुम्ही फॉलो केल्या तर यूट्यूब आपल्या व्हिडिओला रिकमेंड करेल. आणि आपल्या व्हिडिओवर जर व्ह्यूज कोणकोणत्या प्रकारे येतात, जर यूट्यूब आपल्या व्हिडिओला रिकमेंड करत असेल किंवा सर्चमधून आपला व्हिडिओ सर्चमधून जर जात असेल तर या दोन गोष्टीमुळे आपल्या व्हिडिओवर व्ह्यूज येतात. तर आपल्या व्हिडिओ जर व्ह्यूज पाहिजे असतील तर यूट्यूबने आपला व्हिडिओ रिकमेंड केला पाहिजे. तर मित्रांनो, याबद्दलच मी तुम्हाला माहिती सांगणार आहे आणि हा व्हिडिओ अतिशय इम्पॉर्टंट होणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर मध्येच तुम्ही जर स्किप केला तर तुम्हाला याचे कोणते फायदे आहेत ते कळणार नाही. आपला व्हिडिओ यूट्यूब कशा प्रकारे रिकमेंड करू शकतो हे तुम्हाला कळणार नाही आणि त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा. कमेंट करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, बघूया आपण पहिली टिप्स काय आहे. तर पहिली टिप्स अशी आहे की आपला व्हिडिओ जर चांगला असेल, आपला कंटेंट जर चांगला असेल तर यूट्यूब आपल्या व्हिडिओला रिकमेंड करेल. रिकमेंड जर यूट्यूबने जर केले तर आपल्या व्हिडिओला व्ह्यू भरपूर येणार. म्हणजे रिकमेंड म्हणजे काय की यूट्यूब आपल्या व्हिडिओला लोकांपर्यंत पाठवते आणि लोकांना सजेशन करते की बाबा हा व्हिडिओ चांगला आहे, या व्हिडिओला तुम्ही बघा. तर यूट्यूब आपल्या व्हिडिओला रिकमेंड करते तेव्हा कुठे आपल्या व्हिडिओवर व्ह्यूज जास्त येतात. तर त्यासाठी मित्रांनो तर मित्रांनो एखादा व्हिडिओ जर एखाद्या जुन्या क्रिएटरचा व्हिडिओ जर चांगला चालला असेल आणि त्यावर जर जास्तीत जास्त व्ह्यू आले असतील तर मित्रांनो त्या व्हिडिओचे टायटल, टॅग, कीवर्ड कसे आहेत ते आपण कॉपी पेस्ट करा आणि ते आपल्या व्हिडिओच्या टायटलमध्ये, डिस्क्रिप्शनमध्ये, टॅगमध्ये लावा. म्हणजे चांगल्या क्रिएटर किंवा जुन्या क्रिएटरांचा व्हिडिओच्या खाली आपला व्हिडिओ येऊ शकतो, कारण त्या जुन्या क्रिएटरचे जसे काय कीवर्ड असतात, टॅग असतात, आपले सुद्धा तेच असतात आणि यूट्यूबला असं असे वाटते की हा व्हिडिओ सुद्धा चांगला आहे आणि हे बघून यूट्यूब आपल्या व्हिडिओला सुद्धा रिकमेंड करू शकते, लोकांपर्यंत जास्तीत जास्त पाठवू शकते, आपल्या व्हिडिओला इम्प्रेशन जास्त पाठवते आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त इम्प्रेशन म्हणजे आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतो. तर मित्रांनो, ही होती पहिली ट्रिक. दुसरी ट्रिक, जेव्हा व्हिडिओ आपण एखादा अपलोड करतो, व्हिडिओ अपलोड केल्याच्या नंतर त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या चॅनेलचे नाव जरूर लिहा, कारण आपल्या चॅनेलचे नाव जर आपण लिहिले नाही तर आपला व्हिडिओ ग्रो होणार नाही, यूट्यूब रिकमेंडसाठी आपला व्हिडिओ पाठवणार नाही. कारण जर आपला व्हिडिओ एखाद्या व्ह्युअर्सनं जर बघितला तर त्याच्यानंतरचा व्हिडिओ सुद्धा त्याला आपल्या त्याच्यासमोर जाऊ शकतो, कारण आपल्या चॅनेलचे नाव आपल्या चॅनेलवर डिस्क्रिप्शनमध्ये चॅनेलचे नाव लिहिले पाहिजे, म्हणजे आपला दुसरा व्हिडिओ सुद्धा त्या व्ह्युअरच्या पुढे जाऊ शकतो. ही होती एक दुसरी ट्रिक. ही ट्रिक आहे, मोठे मोठे क्रिएटर सुद्धा असेच करतात. आपला व्हिडिओ अपलोड करताना आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या चॅनेलचे नाव जरूर लिहितात, कारण आपला व्हिडिओ जो आहे एखाद्या व्ह्युअर्सनं जर पाहिला तर दुसरा व्हिडिओ, तिसरा व्हिडिओ त्याच्यासमोर यूट्यूब पाठवत असते. तिसरा पॉईंट मित्रांनो असा आहे की जुने जे चांगले क्रिएटर आहेत त्यांच्या कोणता व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि जो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे त्याचे कीवर्ड कसे आहेत, त्याचे टायटल कसे आहेत, त्याचा टॅग कसा आहे, हे तुम्ही क्रोमवर जाऊन एक ट्यूब बडी ॲप डाउनलोड करा आणि ट्यूब बडी ॲप डाउनलोड केल्याच्या नंतर त्या क्रिएटराचे कीवर्ड, त्याचे टॅग, त्याच्या डिस्क्रिप्शन मध्ये काय काय लिहिलेले आहे ते आपण सगळे कॉपी पेस्ट करू शकतो आणि ते सगळे कॉपी पेस्ट करून आपला व्हिडिओ जेव्हा आपण अपलोड करू तेव्हा त्या आपल्या व्हिडिओमध्ये हे टायटलमध्ये आपण लिहिले पाहिजे. ते ट्यूब बडी हे एक ॲप डाउनलोड केले की आपल्याला ते दिसणार की चांगल्या क्रिएटरांनी कोणकोणते कीवर्ड वापरलेले आहेत, कोणते टॅग वापरलेले आहेत, ते सुद्धा आपण कॉपी पेस्ट करून आपल्या व्हिडिओ जर लावले तर आपला व्हिडिओ सुद्धा सर्चमध्ये येऊ शकतो. यूट्यूब आपल्या व्हिडिओला रिकमेंड करू शकते आणि जोपर्यंत यूट्यूब आपल्या व्हिडिओला रिकमेंड करत नाही तोपर्यंत आपल्या व्हिडिओवर जास्त व्ह्यूज येणार नाही. आणि एकदा जेव्हा आपल्या व्हिडिओला यूट्यूबने रिकमेंड केले तर तो व्हिडिओ आपला हळूहळू हळूहळू हमेशा हा चालत जातो, त्याच्यावर हळूहळू व्ह्यूज येतच राहतात आणि कधी कधी आपला व्हिडिओ सर्चमध्ये सुद्धा जातो. सर्चमध्ये गेल्याच्या नंतर सुद्धा आपल्या चॅनलवर त्या व्हिडिओचे भरपूर व्ह्यूज येतात. तर मित्रांनो, ह्या दोन तीन ट्रिक होत्या. तुम्ही ह्या जर ट्रिक आपल्या व्हिडिओमध्ये जर फॉलो केल्या तर तुमचा व्हिडिओ ग्रो होईल, तुमच्या चॅनलवर व्ह्यूज येतील. मोठे मोठे क्रिएटर सुद्धा हे असे ट्रिक वापरतात. तर ह्या तीन ट्रिक मित्रांनो तुम्ही फॉलो करा, तुमचे व्हिडिओ यूट्यूब रिकमेंडसाठी पाठवणार. आणि जोपर्यंत एकदा का तुमचा व्हिडिओ रिकमेंडमध्ये गेला तर त्यावर शेवटपर्यंत तो व्हिडिओ आपल्याला व्ह्यूज देत राहतो. तर मित्रांनो, यूट्यूब रिकमेंड आपल्या व्हिडिओला करण्यासाठी आपला स्वतःचा कॉन्टेंट चांगला पाहिजे. स्वतः तुम्ही कॉन्टेंट बनवा आणि कुठलेही असे व्हिडिओ घेऊन कॉपी पेस्ट करून तसा व्हिडिओ यूट्यूब कधीच रिकमेंडेशनसाठी पाठवत नाही. तर मित्रांनो, या तीन गोष्टी होत्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट जरूर करा. मित्रांनो, भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.